चिंतनांद्वारा तुम्ही आम्हाला काय देऊ इच्छिता?
आपल्याला म्हणाले
हं.
की स्वतःचा अभ्यास करता आला पाहिजे, पहिली गोष्ट. रात्री झोपताना जो माणूस शवासन करून पाच मिनिट स्वतःबरोबर दिले की आज आपण काय काय केला आणि काय करायला नको होता, आपली प्रशंसा केल्यावर किती आनंद झाला, कोणी वाईट बोलल्यावर किती दुःख झाला, त्या दुःखामध्ये किती वेळ राहिलो, हे सगळ्याचे प्रश्नाचे उत्तर आपण स्वतः शोधू शकलो. स्वतःचे जज, स्वतःचे वकील.
ते ते हिंदीत लिहिताय की मराठीत लिहिताय? आत्ता लिहिताय ते?
नाही, आता माझी तो मातृभाषा हिंदीच आहे, पण मराठी करतात.
हिंद हिंदीत लिहिताय.
इथे समृद्ध कुलकर्णी आहे, सगळे त्यांनी माझी पुस्तकाच्या दोन पुस्तकाच्या मराठीमध्ये त्यांनीच केलेलं आहे.
हो, केलंय. हां, हां.
तो
तर त्या पुस्तकामधून आपण जशी गोंदवलेकर महाराजांची प्रवचनं वाचतोय तशा पद्धतीची चिंतनं त्या लिहिता आहेत. ते आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील, येतील आणि त्याची आम्ही नक्की वाट बघतो आहोत. पण या सगळ्या समाजाच्या सध्याच्या अवस्थेमध्ये ज्या पद्धतीने आम्ही तुमच्याकडे पाहतो आहोत, तुम्हाला कधी आमच्या सगळ्यांचं ओझं वाटतं का?
प्रेमाचा ओझा होतो का? आईचं मूल किती जाड असला, आता एका बाईला सांगते की तिला असं वाटलं की काही पण घरामध्ये काम असला मला भार उचलता येत नाही, भार उचलता येत नाही. त्याच बाईला जेव्हा दहा पौंडचा मुलगा असतो, तो मोठा होतो, त्याला कड्यावर घेऊन ती जिना चढते.
हम्म. म्हणजे भार नसतो.
प्रेम कधी भार नसतो. हा, प्रेम नसेल तेव्हा भार वाटतो. आपल्या आवडीच्या व्यक्तीसाठी आपण किती झटलो तर काही वाटत नाही, बिना आवडी व्यक्ती जरासं केलं असं वाटतं,
पण पण प्रत्यक्षामध्ये बिना आवडीच्या लोकांसाठीही करावं लागतं, जास्त करावं लागतं.
जास्त करावा लागतो हे आणि तिथे मग जागृती पाहिजे, दुसरं काही नाही, असं आहे ते. आणि आता हे मी असा हात लावल्यावर मला एक मस्त गोष्ट आठवली की मोडक साहेब नेहमी म्हणायचे की मी गेलो ना प्रतिभा, कुणालाच फोन करायचं नाही.
हम्म.
एकदा झाला, दोनदा झाला, मला वाटतं घडीघडी काय असं म्हणतात. तर त्यांनी फार सुंदर सांगितलं, मार्मिक गोष्ट विचार करण्यासारखी. ते म्हणाले मृत्यू आपल्या हातात नसते, कधी कुणाला मृत्यू येऊ शकते. आज आपले एक प्रिय व्यक्ती वारला आणि त्याचा फोन आला आणि त्या दिवशी आपल्या घरी कुणाची एंगेजमेंट आहे किंवा अपॉइंटमेंट आहे, तो जेव्हा फोन जातो तेव्हा पहिले माणूस काय करतो, हे भगवान याला मरायला आजच वेळ मिळाला. तो बोले मी गेल्यानंतर माझ्या आत्मासाठी कुणी डोक्यावर हात लावू नये म्हणून तू कुणाला फोन नाही करायचे.
हो,
आणि मेल्यानंतर चार माणसं आले काय चार हजार आले काय, काय फरक पण आपण थोडी बघतोय. काय मार्मिक बोलले ते.
काय काय मार्मिक खरं,
आणि मी कुणाला नाही केला, मग गेल्यानंतर मला किती फोन आले, हमको नाही बोला, हमको नाही बोला, ऑर्डर नाही था.
केवढा विचार आहे हा पण.
हो. आणि त्याचा अगदी विनोदी भाग म्हणजे चतुर्वेदी शैल चतुर्वेदी हास्य कवी होते, त्यांनी फार सुंदर प्रसंग लिहिला. त्यांनी देवाला सांगितलं की मुझे मरने के बाद दस मिनट नीचे जाने का अवसर देना.
हम्म.
तो भगवान म्हणतात अच्छा दे देंगे. तो रविवारचा दिवस असतो, फोन खणखणतो, शैलजी गए शैलजी गए.
मोठे आजही मरने का मन हुआ.
हां.
तो तो बघतोय. मग ते खूप जाड होते, खांद्यावर उचलले, क्या मोठा आहे, कंधा तोड दिया सालेने. हे सगळं ते ऐकताय आणि मग कळतोय की बरोबर आहे. म्हणून जिवंत आहे ना तोपर्यंत, मेल्यानंतर कोण कोणाच्यासाठी काय बोलते त्याचा काही नियम नाही आहे. म्हणून जगण्याचा विचार करायचं आणि आपलं फक्त मी काय हे जर कळलं, आपली आत्मा किती क्लिअर आहे, आपण आतून किती निष्प्रभ आहोत हे कळलं, बाकी विचार नाही करायचा. मी माझ्यासाठी लिहिलं होतं की लोग क्या सोचेंगे ये सोचना मेरा काम नहीं, मेरा मन जो कहेगा अब मैं वो ही करूँगी. औरों के लिए अपनी अब तक की जिंदगी थी, अरे अपने लिए जीऊंगी, थोड़ी सी रही सही, लोग क्या सोचेंगे सोचना मेरा काम नहीं.
म्हणजे चक्क आम्हाला इथे कबीरदासांचं वचन आठवतंय, तुम्ही बोलतायत पण, की कबीरदास असं म्हणायचे की दुनिया में सबसे बडा कौन सा है रोग, हमेशा सोचना हमारे बारे में क्या कहेंगे लोग. की हेच तुम्ही आम्हाला सांगता आहात. अं, खरं दीड तास आम्ही बोलतोय पण अजूनही त्यातली खुमारी, त्यातली मजा काही अं, पुरी झाली असं वाटत नाहीये. तर तुमच्या आवडीच्या एक दोन कविता आम्हाला ऐकायच्या आहेत आणि ज्या अं, ऐकत ऐकत आम्हाला काहीतरी तुमच्याकडनं संदेश मिळतो, काहीतरी त्यातून एक अं, मार्ग मिळतो, अशा दोन कविता आम्हाला ऐकवा.
कोणाला काही आठवते? फरमाईश आहे?
कवितेच्या आधी एक प्रश्न होता की बाप्पाचा उल्लेख तुम्ही दो दोन तीन वेळा केला त्याच्याविषयी.
हां हां सुप्रिया ताई आमच्या घरी येतात. माझे गणपती बाप्पाचं त्यांना फार आवड आहे. त्याची एका मिनिटात कहाणी फक्त. मोडक साहेब खूप वर्षापूर्वी उदयपूरला गेले होते लेक्चरसाठी. ते निघत असताना दोन तरुण आले आणि बोले, साहब यहाँ पर एक बयानवे वर्ष के साधु हैं, उन्होंने आपके कृष्ण के सब पिक्चर देखे हैं और उनको आपसे बहुत मिलना था. हे म्हणाले, मी दोन दिवस इथे होतो, तू काही बोलला नाही, आता तर माझी फ्लाईटची वेळ झाली आणि माझी उद्या शूटिंग आहे महारथी कर्णची, तो I can't go. बोले ठीक आहे. हे एअरपोर्टला गेले आणि अनाऊन्समेंट झाली की फ्लाईट तीन तास लेट आहे. हे म्हणाले, बाबाजीने लेट कर दिया, चलो काय बाबाजी. म्हणजे अशी श्रद्धा यांची पण. तिथे गेले, यांना बघून ते खुश झाले आणि ते गणपतीचा जे फोटो आहे ते दिलं, यांनी असा खाली ठेवला. तो बोले, साहू साहब आप कलाकार हैं, आपको बहुत उपहार मिलते होंगे, इसलिए आपने नीचे रख दिया, लेकिन ये ऐसा नहीं है, है फ्रेम पर मैं तीस साल से साधना करते हूँ करता हूँ और इसमें व्हायब्रेशन का निर्माण हुआ है. मग याने असं उचलला घेतला. हे गाडीमध्ये एअरपोर्टला जाताना तीन माणसं, दोन माणसं मागे होते आणि हे पुढे बसले होते. गाडीचा भीषण ॲक्सिडेंट झाला ट्रकने. दोन्ही माणसं हॉस्पिटलमध्ये अत्यवस्थ, यांना खरचटला सुद्धा नाही. आणि त्यांना एक जाणीव झाली की गणपतीची आराधना करायला पाहिजे. आणि त्यांनी कुंडली काढली तेव्हा त्यांच्या पंचम स्थानमध्ये केतू, तर ज्या देवताची आकृती थोडी वेगळी दुसऱ्या देवतापेक्षा, तो देव त्यांना फार लकी आहे असं त्यांना त्यावेळी कळलं. आणि तेव्हापासून ते ज्योतिष बघताना अकरा फळ, नारळ आणि हार आणि ओम नमोजी आद्या हे म्हणूनच लोकांचे हात बघत असे.
हम्म.
तर असं गणपती बाप्पाचा जर प्रचार केला तर भयंकर गर्दी होईल, पण खरंच लोकांचे ज्योतिष बघण्याची जरूर नाही पडत, एवढे काम सुद्धा बापाने केलेले पुष्कळ लोकांचे, असा माझी एक श्रद्धा आहे.
नाही, अतिशय प्रसन्न असा तो गणपती आहे.
हो, आईची माया आहे त्या चेहऱ्यामध्ये. हां, असं दोन कविता.
हम्म, हम्म. हो हो.
एक मला आवडते ती प्रेमची.
एक समर्पण म्हणून तुमची एक हे आहे.
हां, प्रेमच येते.
हां हां.
प्रेम जीवन ग्रंथ का प्रथम अध्याय है, प्रेम ध्यान है, प्रेम स्वाध्याय है. प्रेम की कोई परिभाषा नहीं, प्रेम की कोई अभिलाषा नहीं. प्रेम सारी शर्तों से परे होता है, प्रेम प्रेम की गहराई में खोता है. प्रेम होता है जात पात से दूर, प्रेम रूप देखे नहीं, देखे रूहानी नूर. प्रेम प्रकाश है निराशा के अंधेरे का, प्रेम सूरज है जीवन के सवेरे का. मैं के मिटते ही प्रेम आता है और मैं के आते ही प्रेम जाता है.
वा.
सबसे महत्वपूर्ण लाइन है, मैं के आते ही प्रेम जाता है. सगळे डिवोर्सच्या कारण इगो, दुसरं काहीच नाही. जब मैं था तब हरी नहीं, अब हरी है मैं नाय. प्रेम गलियती साकरी तामे दोन समाय.
हम्म.
प्रेम जिथे असतो तिथे मैं नसतो. मैं के मिटते ही प्रेम आता है और मैं के आते ही प्रेम जाता है. प्रेम को ना संभालना होता है ना पाना होता है, प्रेम के लिए अपना अस्तित्व खोना होता है. प्रेम संगीत है, प्रेम सबसे मधुर गीत है. प्रेम बस प्रेम है, ना हार है ना जीत है. प्रेम साक्षात्कार है, प्रेम आविष्कार है. प्रेम मानव को मिला सबसे महान उपहार है, सबसे महान उपहार है.
क्या बात है.
आणि एक दुसरी आहे, मी एका देवळामध्ये उभे होते आणि गेलेत पंडितजी मोठा ताळा लावत होते. दीदी अभी तो भगवान सो गए, चार बजे उठेंगे. अरे भगवान सो गए तो अंधेरा हो जाएगा भाई. तिथेच मी एक कविता लिहिली. ईश्वराला विचारलं, तू सलाखों में बंद कैसे रह सकता है, तेरे दर पे कोई ताले क्या जड़ सकता है. तू सलाखों में बंद कैसे रह सकता है, तेरे दर पे कोई ताले क्या जड़ सकता है. तू विश्व व्यापक है, ते छोटा सा मंदिर कैसे होगा तेरा घर. तू तो चराचर में व्याप्त है, क्या होनी अंबर. अरे तू तो तीन कदमों में तीन लोक तक नाप लेता है, तेरे दर पे कोई ताले क्या लगा सकता है. मूर्ति तेरी और बनाने वाले का बड़ा सा नाम. बघा दगडू सेठ, कोणी गणपती बोलतच नाही. मी विचार करते उद्या गणपती हलून दगडू सेठ बसवलं तर किती लोक जाणार हो.
बिर्ला मंदिर, कृष्ण है राम है काही नहीं, बिर्ला मंदिर. मूर्ति तेरी और बनाने वाले का बड़ा सा नाम, तेरे दर्शन पाने में चुकाने होते भारी दाम, तेरे दर पे अमीर गरीब का भेद कैसे चल सकता है, तेरे दर पे कोई ताले क्या जड़ सकता है. सोने चांदी क्या हीरो से तुझे सजाते हैं, दानवीर बनकर अपने अहंकार में चार चांद लगाते हैं, अरे तुझसे लेकर कोई तुझे क्या दे सकता है, तेरे दर पे कोई ताले क्या जड़ सकता है. किसी ने तुझे जगाने जोर जोर से लगाई बाग, तो किसी ने घंटी बजाकर कहा भक्त आ गए अब जाग. ये सारा तमाशा देखकर तू चुप कैसे रह सकता है, तेरे दर पे कोई ताले क्या जड़ सकता है, तू सलाखों में बंद कैसे रह सकता है.
वा.
म्हणजे आज मला दुसरं मला सांगितलं, इथे मी आले तेव्हा बरेच कमी लोक होते, तो मी म्हणाले की मला गर्दीपेक्षा दर्दी आवडतात. गर्दी राजकीय लोकांची असते हो. आपल्याकडे दहा माणसे जरी नाही, चार माणसे जरी ऐकणारे असाल तर चारशे माणसापेक्षा भारी असतात, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला सगळ्यांना भेटून तुमच्याशी बोलून
सं सगळ्या महत्त्वाचं म्हणजे तुमच्यावरती प्रेम करणारी सगळी मंडळी इथे आहेत, तुमच्यावरती स्नेह असणारी सगळी मंडळी आहेत. आज एखादी व्यक्ती समाजासाठी जेव्हा आधार होते, समाजासाठी जेव्हा ऊर्जा होते, समाजासाठी जेव्हा एखादा आधारवड बनून ती व्यक्ती पुढे राहते, आणि वय वर्ष सत्याऐंशी, की ज्या वयामध्ये स्वतःची रडगाणी गाण्यामध्येच दिवस संपतो, अशा वयामध्ये ऊर्जा देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. पण तुम्ही एकाच वेळेला इतक्या अनेकांचे आहात, त्यामुळे तुमचा पत्ता जरी स्वागत क्लासिक असला तरी सुद्धा इतक्या जणांच्या हृदयामध्ये. एकदा सुधामूर्तींना प्रश्न विचारला होता की तुमची सगळ्या शहरात घरं असतील नाही का, बंगले असतील नाही का, तर त्या इतक्या गोड हसल्या. आधी त्या उत्तर अतिशय साध्या आणि गोड हसणाऱ्या, तर सुधामूर्तींनी असं उत्तर दिलं की आहेत ना, प्रत्येक शहरात पंचवीस पंचवीस तरी बंगले आहेत आमचे. तो खुश झाला, मी प्रश्न बरोबर विचारला असं. तेव्हा त्यांनी हसून उत्तर दिलं, पंचवीस जणांच्या हृदयामध्ये मी राहते प्रत्येक शहरांमधल्या, ते पंचवीस बंगले माझे आहेत बाबा, माझा फक्त एकच घर आहे. तसं तुम्ही आज तुमचा जरी पत्ता स्वागत क्लासिक असला तरी सुद्धा तुम्ही इतक्या जणांच्या हृदयामध्ये आहात. आणि चारच नावं नाहीत की तुम्ही एक हाक मारली तर ही सगळी जणं तुमच्यासाठी येणार आहेत. तर आज आम्हीच तुमच्यासाठी आपण सगळ्यांनी एक दोन ओळी प्रतिभाताईंसाठी म्हणून आज राहुल देवता पण इथे आलेले आहेत की ज्यांनी खरंच प्रेम केलंय सगळ्यांवरती.
हो हां बरोबर.
तर राहुल, आपण सगळेजण मिळून प्रतिभाताईंसाठी दोन ओळी म्हणूया की कधी तुम्हाला असं वाटलं, कधी काही वाटलं तर आम्ही सगळे इतके तुमच्यासाठी आहोत आणि तुम्हाला आम्ही अशा ठिकाणी नेऊ की जिथे फक्त आनंद आहे. तर आपण सगळेजण या गप्पांची मैफलीची सांगता त्या दोन ओळींनी करूया. काही मनात भाव आणू नका की आपला आवाज आहे का नाही, सुरेल आहोत का नाही, त्याच्यामधल्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत. आनंदाने गाऊया आनंद.
आंचल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले, एक ऐसे गगन के तले. आंचल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले, एक ऐसे गगन के तले. धन्यवाद.
खरंच निशब्द आहे आम्ही. खरंच जाता जाता ताईंनी इतकं जीवनाचं संचित सार तत्वज्ञान आपल्या पुढे रित केलेलं आहे, आमच्या ओंजळीत घातलंय, अगदी अमृतकण आमच्यावर उधळलेले आहेत. एकच आहे विनंती, सतत आपले शुभाशीर्वाद राहू देत आमच्या पाठी. मला खरं बोलावंसंही वाटत नाही. हा, मी बोल, मला वाटतं आभारानंतरच आपण प्रार्थना म्हणूयात, कारण त्याच्यानंतर बोलणं मला योग्य वाटत नाही आणि आभाराशिवाय कुठलीही.
एक मिनिट, फक्त एकच मिनिट थांबा प्लीज, एकच मिनिट.
एकच मिनिट. आपण दोघींनीही शब्दांवर आपलं प्रेम आहे फार, त्याच्यामुळे मुलाखत झाली बहारदार.
वा,
ताईंचा जीवनपट आपल्यासमोर केला आहे साकार, म्हणून दिलखुलास टाळ्या वाजवूयात आपल्या दोघींचंही.
माझ्या घरी येणारे सगळ्यासाठी मी एक मिनिटाची प्रार्थना करते.
हा, एक मिनिट,
ती प्रार्थना युरोप अमेरिकापर्यंत जाते, तर आपण प्लीज.
एक एक मिनिट. मला अजूनही आज आपल्या इथे साऊंडची व्यवस्था बघणारे प्रदीपजी निर्गुंड, आमची तंत्र म्हणजे एव्ही दाखवणारे प्रसाद कुलकर्णी आणि एस एम जोशी सभागृहाचे अमितजी आणि त्यांचे सहकारी, सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि अजून एक आभार की आम्ही फोटोग्राफी आणि आमचे व्हिडिओ शूटिंग वगैरे आमच्या सदस्या करत असतात. आज आमची प्राची गोडबोले नाही आहे, आज ती आजारी आहे, तर तिचा मुलगा तो माझ्या मते पण आता गेलाय, रुचिर इथे आज इथे आला आणि त्याने फोटो काढले, त्याचेही आभार. आपणा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आज ताईंच्या प्रेमाखातर आपण इथे सगळे आलेले आहात, आपले आभार. आता आपण प्रार्थना करूयात, कारण त्याच्यानंतर माझा आवाज आपल्या ऐकूयात नको. धन्यवाद.
ओम नमो जियाद्य वेद प्रतिपाद्या जय जय स संवेद्य आत्मरूपा देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. ओम घंटा कर्णो महावीर सर्व व्याधी विनाशक विस्फोटक भयम प्राप्ते रक्ष रक्ष महाबल यत्र तम तिष्ठसे देव लिखितोक्षर पंक्ति रोगास्तत्र प्रणश्यन्ति वात पित्त कफोद्भवा तत्र राज्य भयं नास्ति यान्ति कर्णे जपाक्षयं शाकिनी भूत वेताला राक्षसा प्रभवन्तिनो ना काले मरणं तस्य न च सर्पेण दश्यते अग्नि चोर भयं नास्ति. ओम ह्रीं श्रीं घंटाकर्ण नमोस्तुते. ओम नरवीर ठः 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 स्वाहा. सुखं ददातु सिद्धिं ददातु सिद्धा सिद्धिं मम दिसन्तु आरोग्य बोहि लाभम विश्वदर्शन देवताई नमः नवग्रहाय नमः सर्वग्रहाय नमः. ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. जय सिद्धा जय सिद्धा जय सिद्धा जय श्री गणेश जय साई जय स्वामी. हे परम शक्तिशाली परमात्मा, आपके पास में अनंत शक्ति है. हे परम ऊर्जा के धनी परमात्मा, आपके पास में अनंत ऊर्जा है. कुछ शक्ति के कण, कुछ ऊर्जा के कण हम पर आशीर्वादित करें ताकि हम अपने तन मन प्राण और आत्मा को अंतिम समय तक स्वस्थ मस्त निर्मल निरोग रख सकें, स्वावलंबी जीवन जी सकें, आपकी प्रार्थना अच्छी तरह से कर सकें. इतनी शक्ति और इतनी ऊर्जा हमें प्रदान करें, ऐसी आपके पवित्र पावन चरणों में प्राणों की गहराई से विनम्र प्रार्थना है. आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे. ओम शांति शांति शांति.